मागील 2 वर्षांपासून कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये केंद्र सरकारच्या अमृत अभियानांतर्गत मलनिस्सारण टप्पा क्रमांक 2च्या प्रकल्पासाठी पाईपलाईन टाकण्याचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु खोदकाम केल्यानंतर खोदाई केलेल्या रस्त्याचे डेब्रिज तसेच कचरा उचलून पूर्ववत करण्यात येत नसल्याबाबत स्थानिक नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. सुस्थितीत असलेला रस्ता खोदाईनंतर पूर्ववत करून देण्याची जबाबदारी प्राधिकरणाची आहे. या ठिकाणी चांगला रस्ता आणि पेवर ब्लॉक पूर्णपणे तोडून टाकण्यात आले आहेत. काम संपल्यानंतर आहे त्या स्थितीत रस्ता बनवून देण्यासाठी पालिका प्रशासनाने अनेक वेळा प्राधिकरणाला लेखी पत्राद्वारे कळविले असताना देखील प्राधिकरणाचे अधिकारी हा प्रकार गांभीर्याने घेत नसल्याचे निदर्शनास येत आहे. सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे यांनी देखील प्राधिकरणाला निवेदन देऊन याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली असून स्थानिक आमदार तसेच खासदार यांनी देखील प्राधिकरणाच्या या ढिसाळ कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आपण सध्या आहोत बदलापूर गावातील वैकुंठ स्मशानभूमीच्या बाजूला. या ठिकाणी अमृत 2 प्रकल्पाअंतर्गत मलनिस्सारण प्रकल्पाचं काम सध्या सुरू आहे आणि त्याच प्रकल्पासाठी बदलापूर ग्रामीण परिसरात अनेक ठिकाणी मजीप्रामार्फत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे खोदण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे खोदलेले आहेत. चांगला सुस्थितीत असलेला रस्ता या ठिकाणी खोदण्यात आलेला आहे आणि पेवर ब्लॉक पुन्हा जैसे ते न करता तसेच या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर बदलापूर गावापासून ते सोनवली परिसरात या रस्त्यात मोठ्या प्रमाणात असं खोदकाम करण्यात आलेलं आहे. अनेक पेवर ब्लॉक पुन्हा जैसे ते परिस्थितीत न करता तसेच या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे आणि सध्या पाईपसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तसेच ठेवण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकता, मलनिस्सारण प्रकल्पाचं कामसुद्धा सध्या रखडलेल्याच अवस्थेत आहे. या ठिकाणी याबाबत मजीप्रा प्रशासनाने, पालिका प्रशासनाने मजीप्रा प्रशासनाला या ठिकाणी हे खड्डे बुजवण्यासाठी निवेदनसुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून दिलेलं आहे. परंतु या निवेदनाकडे सुद्धा मजीप्रा प्रशासनाने या ठिकाणी सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचं आपलं सध्या दिसून होत आहे. आता मजीप्रा प्रशासन असो किंवा पालिका प्रशासन असो, कधीपर्यंत ही समस्या सोडवते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.